तर आज आहे 15/9/2024, रविवार दिवस. सांगोला बाजार आहे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. जिथे खिल्लार गाई, कोंड, पंढरपुरी म्हैस, मुरा म्हैस, HF गाई, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या यांचा बाजार भरतो मोठ्या प्रमाणात.
या.
तर तुम्ही पाहू शकता खिल्लार गाय. बाबा, तुमचे आहे का?
45,000ला मागून दिलं नाही.
तुमचे?
पण हा.
किती वेळ त्याला वेली आता?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा.
हा.
खाली काय आहे?
कालवड आहे, पाडी.
वळूचं का इंजेक्शन?
इंजेक्शन भरलेलं आहे.
इंजेक्शन.
अलीकडे.
दूध किती देते?
आता वास रुपयातून अडी अडीच देते.
नाव सांगा.
लक्ष्मण एकनाथ भोसले.
गाव?
बावडा, इंदापूर बावडा.
तालुका इंदापूर.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
मला येत नाही हो. नाही, सांग.
किंमत सांगा.
किंमत 21,000ला दिली.
दिले?
21.
हा, यांनी घेतले, यांनी दिले.
घेतली का बाबा? कुठे घेतली? कर्नाटक?
उमदी, उमदी, जत तालुका.
उमदी जत घेतले. Mobile number?
7559281521.
घेतलेले, पाहू शकता. इंदापूर तालुक्यातली बावड्याची गाय 21 ला घेतली. ही गाय रात्री दाखवली होती आपण. याचे मालक अजून बी जाग्यावर नाहीत. मालक, कोणाचा खोंड आहे बाबा? खोंड कोणाचा आहे? किती महिन्याचा खोंड आहे?
7 महिने.
7 महिन्याचा. कुठल्या वळूचा आहे?
हे काय माहित ना, आपण पण घेतलं व्यापारी.
व्यापाऱ्याकडून घेतला?
नाही नाही, म्हणजे आपण व्यापारी आहे.
किती किंमत सांगताय?
किंमत सांगायला याची 55.
55,000. नाव सांगा तुमचं.
शुभम बाळासाहेब गेजगे.
गाव?
अकोला, वासुद अकोला.
तालुका सांगोला.
तालुका.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 7387
7387
862885.
ज्यांना कोणाला घ्यायची त्यांना ही खोंड आहे. कमी वयाचा खोंड आहे. सांगोला तालुक्यातील ब्रीडिंग आहे. व्यापारी आहे ते. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. याची काय सांगितले?
22,000 सांगतो.
22,000.
22,000.
किती महिन्याचा खोंड आहे?
हे 6 महिने असं.
याची काय ब्रीडिंग वगैरे माहित आहे?
त्याची पण ब्रिडिंग आपल्याला काय माहिती, आपण पण.
असं होय. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मोबाईल नंबर हे दिलेला आहे. पाहू शकता, खिल्लार दुधाची गाय आहे, गाभण आहे आणि जास्त दूध देणारी गाय आहे.
किती वेळ त्याला गाब आहे मामा?
ही तिसऱ्यांदा यायचं आहे.
तिसऱ्यांदा.
हा, तिसऱ्यांदा.
वळू भरलाय की इंजेक्शन?
नाही ना, वळू.
कुठला वळू भरलाय?
बैल लावला अकोला, बेकार अकोला, मंगळवेड्यापेक्षा अकोला आहे.
कोणाचा बैल लावला?
ते पाटील.
कोणता?
अकोल्यात पाणी आहे, टाकीपाशी आहे. काय त्याचं नाव येत नाही मला.
कोसा खिल्लार भरलाय का काजळी खिल्लार?
हा,
कोसा खिल्लार का काजळी खिल्लार?
काजळी.
काजळी. नाव सांगा.
त्याचं नाव त्या मालकाचं येत नाही.
तुमचं तुमचं.
ईश्वर शिवाप्पा घोडके.
हा, गाव?
गुंजेगाव.
तालुका?
मंगळवेढा.
मोबाईल नंबर आहे?
नाही.
किती किंमत सांगताय?
45.
45. कमी जास्त होतील?
होतील की.
दूध किती दिलं मामा?
3 लिटर.
5 रुपये 3 लिटर.
नाही नाही, वासरू पेत पेत.
दोन टायमाचा एक टाइम आहे?
एक टाइम. हा, आम्ही वासरू पेत पेतच काढतो. आम्ही बी लेकरं. नाही नाही, माझं तुम्ही घाला चला बसून बसलो निवांत बसा, दूध काढण्यासारखे काय नाही, निवांत.
शांत आहे म्हणायचं दाराला.
अगदी बाया पण पार पेतोय आमचं ना, तो थानाला पेतोया. तुम्हाला हिडू दावला तर आमचं पार येते आता.
असं होय. किती दूध देते तरी?
3 लिटर देते बघा.
घरच्यासारखं.
हा, 3 लिटर घ्यायची.
जे कोण व्ह्युअर्स आले असेल त्यांनी बाजारात गाय आहे घेऊ शकता. मला गाब आहे. किती वेळ त्याला गाब आहे?
दुसरा.
दुसऱ्याला. किती महिन्याची गाब आहे आता?
जवळ आली 4 दिवसा.
वळू भरलाय का इंजेक्शन?
वळू.
कुठला?
काळबागचा राजा.
कुठला?
राजा.
किती किंमत सांगितली?
40,000.
दूध किती देते?
एक एक लिटर येत वासराला पाच.
वासरू पिऊन एक एक लिटर. नाव सांगा.
नाव सांगा ना.
नाना गुलाबराव गाडे.
गाव?
बिजवडी.
तालुका?
मान.
जिल्हा सातारा. मोबाईल नंबर सांगा.
8600405563.
बिजवडी वर आली की घाटाच्या?
हा.
मग वळू भराय खाली?
आठला आहे सर.
किती महिन्याची कालवड आहे?
2 महिने.
2 वर्षाची. कुठल्या वळूची आहे काय?
वळू गावातलाच आहे आमच्या.
गावातला आता आम्हाला काय माहित हो, नाव सांगितलं तर कळल.
पवार.
पवार कुठले?
गिरवडे.
इरवडे, वीरवडे. तालुका?
मोहोळ.
मोहोळ. कितीला द्यायचे?
20,000 पर्यंत द्यायची.
20,000 पर्यंत द्यायची, कमी जास्त होतील. नाव सांगा.
बालाजी विक्रम बोडके.
बालाजी विक्रम घोडके, गाव?
शिरापूर.
शिरापूर, तालुका मोहोळ.
मोहोळ.
मोबाईल नंबर सांगा.
8975711321.
ज्यांना कोणाला कालवड हवी असेल मोठ्या मापाची सुंदर देखणी, त्यांनी मालकांशी संपर्क करा. गाय गाब आहे का खाली? किती वेताला गाब आहे आता?
पाचवी त्याला गाव.
पाचव्या वेताला. दूध किती देते?
2.5 लिटर एका टायमाला देतो.
वासरू पिऊन.
होय.
वळू भरलाय का इंजेक्शन?
बोलो.
कुठला वळू भरला?
आपला स्वतःच.
शितोळे.
हा, शितोळे.
हा, बरोबर. नाव सांगा.
जयवंत गोरख शितोळे.
हा, गाव?
मुक्काम पोस्ट चिनकी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
कितीला द्यायची?
35,000.
या मालकांचा स्वतःचा वळू आहे व यांच्याकडे रेडा पण आहे भरण्यासाठी गायला. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. हे मालकांचा वळू आहे गायला भरलेला, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. कुठल्या वळूच आहे? नाही नाही, तुम्ही जवळच आहे. वळू खोंड कुठल्या वळूच आहे? गिरडीच्या कोणाच्या बैलाच आहे?
984.
गिरडीच्या गुलाब मोठेच्या मोरकान्या काळा जो सलगर लाईनचा आहे त्याचा खोंड आहे हा. मामा, वय काय आहे खोंडाचं?
वय 6 महिने.
6 महिन्याचं. नाव सांगा.
पुन्हा.
तुमचं?
माझं नाव भीमराव कडाप्पा
भीमराव कडाप्पा यमगर.
यमगर.
गाव?
गाव जवळा.
जवळा. मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर आहे.
सांगा की.
97 67 16 81 80.
97 67 16 81 80. किंमत किती सांगितली?
किंमत 40,000.
40,000 का? ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. रात्री एवढ्या नव्हत्या, पण आता खिल्लार गाई भरपूर आलेल्या आहेत. बाजार आज फुल भरलेला आहे. आज बाजारात जनावर बांधायला जागा नाही, एवढा बाजार फुल भरलेला आहे. गाब आहे? किती वेताला? तिसऱ्या वेताला. किती महिन्याची गाब आहे?
5 महिने.
वळू भरलाय का इंजेक्शन?
गोळभर.
कुठला?
काळे.
माळशिरस काळेबाग. नाव सांगा.
नवनाथ मगर.
नवनाथ मगर. गाव?
गारवड.
गारवड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
86 98 64 7000 7000.
86 98 64 60 7000. किती किंमत सांगितली?
30,000 रुपये.
30,000 रुपये. काळेबाग अप्पा माळशिरस यांचा वळू भरला म्हणतात. कोणता म्हैसुरी का सोन्या भरला? यांचा सौदा चाललेला आहे आता. गाय गाब दिसती, शेतकऱ्याची गाय आहे. अलीकडच्या पायानं थोडी बेंड आहे. गाय पूर्ण फुल मापाची लांब आहे. किती वेळ त्याला गाब आहे? तिसऱ्या येताल गाब आहे.
हा,
वळू भरला की इंजेक्शन?
बरोबर.
कोणाचा वळू भरला?
जयेश पाटलाचा जोकर भरलाय.
जयेश पाटील यांचा जोकर. कुठले जयेश पाटील?
जयेश पाटील आपले
कुठले जयेश पाटील? गाव त्यांचं?
50-50 सोन्याचे मालक.
50-50 सोन्या जो मुंबईकरांचा पळतोय त्यांचा जोकर भरलाय.
जोकर भरला.
तो पण रेसला पळतोय.
युवराज गोसावींचा जोकर.
हा, विलास गोसावी, युवराज गोसावी यांचा जो जयेश पाटलांचा सांभाळा आहे तो जोकर भरलाय.
जयेश पाटलाच्या नावावर युवराज गोसावी.
कसला आहे म्हणजे कोसा खिल्लार आहे काजळे?
कोसा किल्ला.
कोसा खिल्लार भरलाय. नाव सांगा.
प्रदीप दाजीराम लोखंडे,
प्रदीप राजाराम लोखंडे. गाव?
गोंदवले,
गोंदावले, तालुका?
तालुका मान जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर सांगा.
8600266207.
पुन्हा एकदा सांगा.
8600266207.
किती दूध देते वासरू रुपये?
4 लिटर दे.
म्हणजे सकाळी 2, संध्याकाळी 2.
एका टायमिंगला 4 दे. एका टायमिंगला 4.
तिच्या कासकड बघून तर वाटत नाही एवढं देते.
का अजून 8-10 दिवस टायमिंग आहे.
अजून 8 दिवस टायमिंग आहे.
किती किंमत सांगितली?
40,000.
40,000. दहिवडी तालुक्यातील गाय आहे, सातारा जिल्ह्यातील. 50-50 सोन्याचे मालक आहेत, त्यांचा जोकर म्हणून रेसला पळतोय तो वळू भरलाय म्हणतात.
कसं दात घालून देते का?
दगाडा फोटो बसू का खाली? कासरी गोरू नाही ती आपल्याकडं.
मालकांचं म्हणणं आहे 4-4 लिटर एक टायमिंगला देते.
अहो 3 लिटर धरा, 4 लिटर म्हणलं म्हणजे काय?
सुंदर मोठ्या मापाची गाय आहे आणि एकदम चांगल्या खात्यापित्या घरची दिसते. काय दुधाची पण वाटते. किती वेताल गाभ आहे मित्रा? किती वेताल गाभ आहे?
तिसऱ्या हाताच्या.
तिसऱ्या वेताल गाभ आहे. दूध किती देते?
दोन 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 दोन
2-2 लिटर. वासरू पिऊन 2-2 लिटर.
वासरू पिऊन दोन अडीच.
किती किंमत सांगितली?
तर सांगा आपण 55 सांगतो.
55 सांगताय. कमी जास्त होतील.
कमी जास्त
वळू भरला की इंजेक्शन केलंय? वळू भरला की इंजेक्शन? कुठला?
काळेबाग 5.
नाव सांगा.
श्रीनाथ शेंडगे,
गाव?
नातेपुते.
नातेपुते. मोबाईल नंबर सांगा.
9588604605.
9588
604605.
604602. पाहू शकता गाय मोठ्या मापाचे आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. गवळारू दुधाची गाय आहे, दुधाची गाय वाटते. आणि ह्या पट्ट्यातल्या सगळे जवळजवळ माळशिरस तालुक्यातील वाघमोडे नंदीवाली समाजाचे लोक आहेत, त्यांच्याच गायी खोंड असतात एवढ्या पट्ट्यांमध्ये. तर ही काय तरुण मुलं आहे ती, त्याच्यामुळे हे टाळाटाळ करतात नाव पत्ता सांगण्यात. गाब आहे?
हा, येलं झाली दुसऱ्यांदा चौशी कालवड आहे.
किती वेळ चला? किती महिन्याची गाब आहे आता?
आता 27 तारखेला महिना संपायचे.
27 तारखेला महिने संपायचे. नाव सांगा.
विलास पवार,
गाव?
गाव शेळगाव.
54 फटा.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
7498 130585.
हा. किती किंमत सांगितली?
त्याची 40,000 सांगतोय.
40,000. दूध देते?
दूध 5 लिटरच्या बोलीत.
दोन टाइमच 5 लिटर.
हा, वासरू पाजून.
गॅरंटी देताय?
गॅरंटी. केळ्याच्या अंगठ्याची काय बी नाही, नसतं मोडून खायचे.
गायचे किती सांगितले?
20,000. 20.
20,000. वळू भरलाय का इंजेक्शन?
वळू वळू खिल्लार बैल खिल्लार.
कोणाचा?
तिकडं लोखंडे.
कुठले लोखंडे? गाव?
म्हसवड.
म्हसवड.
हा.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव व्यंकू लक्ष्मण वाघमोडे, बांबुर्डी.
गाव? बांबुर्डी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
चालू हा सोला.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल आम्हाला कळत नाही.
हा. बघा, गाय आहेत पण दुधाची बोंब आहे. गाय आहेत पण दूध नाही किंवा तब्येत सांभाळलेली नाही किंवा खाण्यापिण्या वाचून हे झालेले आहे. हो का? खोंडासारखी गाय आहेत पण अपेक्षा ठेवायची नाही दुधाची. किंवा कुणाची गाय आहे मला?
आपले.
विली काय?
नाही, हे झाले.
काय एक महिना का? वळू भरला का इंजेक्शन?
वळू भरला.
कुठला?
कुठला का?
म्हणजे व्यापाराला घेतली.
हा.
किती किंमत सांगताय?
35.
35. नाव सांगा.
योगेश गळवे.
गाव?
शनिवडे.
तालुका आटपाडी.
नाही, माण तालुका.
मोबाईल नंबर सांगा.
7498198283.
शेनवडी दिघंची बसली शेतकऱ्याची. तुमचे आहे? किती वेताला गाव आहे?
किती
किती वेताला गाव आहे? तिसऱ्या वेताला. ओळ भरला की इंजेक्शन?
वळू वळू भरला, वळू भरला. सांग बोल.
आत्ताच पिकअप मधनं उतरवली ना, आत्ताच तिकडे नेलते ना.
बोल सांग.
कुठला ओळ भरला?
मोहचा मोहत
मौतचा. कोणाचा?
त्या घोडवाल घोडवाल नाही ते.
नाव सांगा तुमचं.
विशाल जावीर नाजरा. विशाल जावीर नाजरा.
गाव? नाजरे, तालुका सांगोला.
सांगू.
मोबाईल नंबर सांगा.
9923 7725 68.
हा. 7725689923. किती किंमत सांगितली? 35,000 का? किती महिन्याची गाभ आहे आता? 10 दिवस बाकी आहेत का? मला किती वेताला गाभ आहे? पहिलेच आहे, पहिलेच आहे.
हे पहिला रो आहे बघा.
वळू भरला की इंजेक्शन?
इंजेक्शन.
इंजेक्शन. नाव सांगा तुमचं.
नवनाथ बालकृष्ण जाधव.
नवनाथ बाळकृष्ण जाधव. गाव?
अनगर.
अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. किती किंमत सांगितली?
50,000 नाही.
50,000. दूध किती देणार?
आता आपण काय सांगतो, तो पहिला रो आहे, त्याचं दुधाचा हिशोब काय? पहिला रो काय, पहिला रो असल्यामुळे काय घ्या.
मामा इंजेक्शन भरलं म्हणतात, पहिला रॉय, दुधाची बी गॅरंटी नाही, 50 सांगताय म्हणून विचारलं.
मोबाईल नंबर सांगा.
9765 92 95 34.
9765 92 95 34. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. एक मोरकानी कपिला आलेले, हे दुधाला चांगली वाटते. कासावरून दुधाला गाय चांगली वाटते. कास मोठे पाहू शकता. अजून गाडीतून उतरवले नाही, पण इथं पायाची गुडघ्याच्या खाली कैची आहे. कपिलामध्ये मोरकाने. मला कुठली गाय आहे? करकंब, तालुका पंढरपूर. वळू भरला की इंजेक्शन?
नाही,
कुणाचा वळू भरला?
भिंगारे म्हणून नाही. नांदुरे.
नांदोरे भिंगार. किती महिन्याची गाभ आहे आता?
15 दिवस.
वासरू पिऊन दूध किती देते?
हा.
वासरू पिऊन दूध किती देते?
दूध काय अनेक आपलं खायापुरतं लिटर भर काढत होतो. पाय दुसरे आता येईल.
दुसऱ्या येताला.
काय म्हणजे आता कडे जात पाहिजे.
नाव सांगा.
संतोष व्यवहार.
संतोष व्यवहारे, गाव?
करकंब.
करकंब, तालुका पंढरपूर. Mobile number?
9699 237417.
9699 237417. किंमत 50,000. गाय दूध देऊ शकते बघा.
अरे पाडल्यावर पाणी आलं. पाऊस आला काय?
मालक तुमचे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.